नमस्कार दर्शकांनो, SN न्यूजची टीम आज येऊन पोचलेली आहे सतलोक आश्रम ढवळपुरी येथे आणि आज आपण सतलोक आश्रम ढवळपुरी या आश्रमामध्ये आलेलो आहे. संत रामपालजी महाराजांच्या सान्निध्यामध्ये या ठिकाणी कबीर प्रकट दिवस मनवला गेलेला आहे आणि त्या ठिकाणी जे श्रद्धाळू आलेत त्या श्रद्धाळूंचा काय अनुभव राहिला आहे ते आपण जाणून घेऊयात. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार सर, माझं नाना क्षेत्रामुगुले, शेंडेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
सर, या ठिकाणी आपण जेव्हा संत रामपालजी महाराजांच्या आश्रमात आलात तर इथली व्यवस्था आपल्याला कशी वाटली?
एकदम समाधानकारक वाटली. आम्ही पहिल्यांदाच या आश्रमात आलो. इथं आमच्या पाहुण्याकडे जात असताना आम्हाला इथं राजपाल महाराजांचा आश्रम म्हणून सांगितलं आणि 13 तारखेला कार्यक्रम सांगितला, त्यामुळे आम्ही इथं उपस्थित राहिलो.
म्हणजे पाहुण्यांच्या मार्फत आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या आश्रमाची माहिती मिळाली. तर जेव्हा आपण या आश्रमात आले तर कधी आले आपण या आश्रमात?
सकाळी 10 वाजता.
10 वाजता आले. तर सर्वात पहिले आपण आश्रमामध्ये जेव्हा एंट्री केली तर आपण काय काय बघितलं?
आपण सत्संग चालू असताना बघितलं आणि इथं आपलं शिबिर ठेवलं होतं ना, प्रदर्शन, ते प्रदर्शन बघितलं.
प्रदर्शन आपण बघितलं. प्रदर्शनामध्ये अशी काय व्यवस्था तुम्हाला आवडली किंवा काय त्याच्यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला जाणवलं की हे प्रदर्शन वेगळं कसं आहे?
सर्व चित्र सजावट केलेली एकदम समाधानकारक माणसाला वाटलं, आम्हाला वाटलं.
चित्राद्वारे काय माहिती देत होते?
चित्र असे सांगत होते ते माणसाने कसं वागलं पाहिजे, कसं नाही, कसं त्रास दिला, कसं काय चाललंय वातावरण सर्व.
आणखीन काय आपण या ठिकाणी काही भोजनाची व्यवस्था होती का?
हो, भोजन पुष्कळ एकदम समाधानकारक आणि शांतते वातावरणात होतं. जे माणसाला जी पाहिजे त्याच वस्तूची नासधूस काही नाही, असं समाधानकारक जेवण माणसाला पाहिजे.
अच्छा, भोजनामध्ये काय काय होतं?
भोजनामध्ये जिलेबी, लाडू, डाळ भात, वाटाणा बटाटा भाजी, मीठ, कांदा, लिंबू सर्व पद्धती होते. पाणी बिणी जागेवर सर्व व्यवस्थित.
आणि संत रामपालजी महाराजांचा सत्संग आपण ऐकलं का या ठिकाणी?
हो, ऐकला.
सत्संगामधून आपल्याला काही बोध झाला का?
बहुत असं झालं म्हणजे समाधानकारक म्हणजे जनतेला समाजात हेच पाहिजे सध्या गरजेचं. जीव नको त्या मार्गाला माणूस परिवर्तन होतो.
अच्छा, प्रामुख्याने जर बघितलं की महाराष्ट्र हा संतांची भूमी आहे आणि महाराष्ट्रामध्ये बरेचसे संत झालेले आहेत आणि या ठिकाणी संत रामपालजी महाराज हे हरियाणातले संत आहेत आणि आज महाराष्ट्रामध्ये त्यांचा हा आश्रम, मोठा आश्रम या ठिकाणी ढवळपुरीमध्ये निर्माण झालेला आहे आणि पहिल्या समागमाला आपण उपस्थिती दिली तर आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल काही जाणीव झाली का आणि त्यांच्या ज्ञानाबद्दल आपल्याला काही उलगडा झाला का?
हो. संत रामपालजी महाराज यांचा एक जाणीव अशी झाली की या खेडे भागात एवढ्या उत्सुक जनता ज्या समुदाय आला हेच आम्हाला समाधान करावं वाटतं.
अच्छा, म्हणजे मोठ्या संख्येने या ठिकाणी जनसमुदाय या समागमाला उपस्थित झाले आणि संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आपल्याला कळालं का? म्हणजे काय ज्ञान देता या समाजाला? मग
असे समाधान महाराजांचं जे रामपालजी महाराजांचं ज्ञान असे समाजाने जे पाहिजे ते करायला पाहिजे आपल्या जनतेला.
अच्छा, या ठिकाणी काही सामूहिक विवाह सोहळा आपण बघितला का?
नाही बघितलं पण ऐकलं आम्ही. काल 12 शुभ विवाह झाले असे माहिती पडली आम्हाला.
अच्छा, 12 शुभ विवाह झाले या ठिकाणी
एकत्रित इथं सामुदायिक.
बरं, मला एक विचारायचं की संत रामपालजी महाराज हे प्रामुख्याने जे संत आहेत, हे जे काही ज्ञान देत आहेत, हे ज्ञान आणि आपले जे महाराष्ट्रामध्ये जे काही साधू संत झालेत त्यांच्या ज्ञानामध्ये आपल्याला काही समानता अशी काही आढळते का?
आम्हाला एक समाज आज इथं जनतेला एकदम सर्वांना समान हक्क भेटतो.
पाठीमागं मोर दर्शनाची काही व्यवस्था नाही, सर्व सतलोक.
म्हणजे सर्वांना समान वागणूक आहे, कुठल्या प्रकारचा भेद भाव नाही आहे. तो गरीब असो, श्रीमंत असो, कुठल्या प्रकारचा जातीभेद नाही आणि श्रीमंतीचा किंवा गरिबाचा पण विषय नाही आणि सर्वांना समान वागणूक आहे, सर्वांना समान भोजन मिळतं या ठिकाणी.
हो, मिळतं समान भोजन आधी. आमचं म्हणजे कोणी मानत नाही, महिला एक साईडला, लेडीज जेंट्स एक साईडला.
अच्छा, दोघांमध्ये महिला वेगळ्या ठिकाणी राहतात आणि पुरुष वेगवेगळ्या ठिकाणी राहतात. असं आश्रमातलं वातावरण आपण कुठे यापूर्वी बघितलं
नाही बघितलं अजूनपर्यंत.
त्याचप्रमाणे आपल्याबरोबर आणखीन एक भाविक आहेत, त्यांची सुद्धा आपण चर्चा करूयात आणि जाणून घेऊयात की या समागमामध्ये व्यवस्था कशी त्यांना वाटली.
मला म्हणजे मी काही लई हिंडेल नाही, पण मला असं वाटतं काय येत आणि नंदवने हे अशा खडकावर एवढं आधी हे झाले, म्हणजे इथं कोणी येत नव्हतं कुत्रं सोडून. आणि मग काय होतं इथं, आणि इथं काय झालंय नंदवन इथं फार म्हणजे गोकुळाचे ना,
म्हणजे या ठिकाणी पूर्वी खडक होता का? अच्छा, गोकुळासारखं आपल्याला वाटतंय.
गोकुळासारखं वाटतं.
आणि प्रामुख्याने जर या समागमाला जेव्हा आपण आलात त्यानंतर इथली व्यवस्थेबद्दल आपल्याला काही सांगता येईल?
व्यवस्था म्हणजे लई निर्मळ व्यवस्था, स्वच्छता, खाण्याचं पद्धतशीर, जिथलं तिथं पाणी, जिथलं तिथं हे समजा पद्धतशीर. घरी असं आपल्याला मिळायचं नाही येळावं.
अच्छा, आणि कुठल्या प्रकारचे काही चार्जेस घेतात का?
नाही नाही ना. अहो इथं चपलांचं राखण करताय, काय जागी चपला चोरीत आहे.
अच्छा, म्हणजे चपलांची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी म्हणजे सांभाळण्याची व्यवस्था आहे. अच्छा, प्रसादाबद्दल काही या ठिकाणी काही शुल्क वगैरे काही आकारण्यात आलेत का?
नाही नाही, काय नाही.
म्हणजे कुठल्याही प्रकारचं शुल्क नाही देता या ठिकाणी आपल्याला प्रसाद मिळालेला आहे. त्याचप्रमाणे आपण जेव्हा आलेत त्याच्यानंतर आपल्याला जी काही सुविधा मिळाली त्याच्याबद्दल आपल्याकडनं काही चार्ज घेतले का?
नाही, अजिबात नाही. काय राहायचं पद्धतशीर, खायचं, काही सेवा करायची तर करायची, नाही तर ज्याला नाही करायची त्यांनी खाऊन जायचं.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर या ठिकाणी आपण बघू शकतात की संत रामपालजी महाराजांच्या या सतलोक आश्रमामध्ये जे काही भाविक आलेत त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला आणि या ठिकाणी जे वातावरण आहेत त्यांना ते आनंदवनासारखं वाटलं, म्हणजे नंदनवनासारखं वाटलं असं या ठिकाणी वातावरण संत रामपालजी महाराजांनी निर्माण केलेलं आहे. म्हणजे खडकावर स्वर्ग निर्माण केलेला या ठिकाणी संत रामपालजी महाराजांनी अतिशय म्हणजे समाजकार्यामध्ये आणि आध्यात्मिकदृष्ट्या संत रामपालजी महाराज हे आज उजागर होत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये हा पहिला आश्रम या ठिकाणी ढवळपुरी या गावामध्ये या ठिकाणी संत रामपालजी महाराजांच्या सान्निध्यामध्ये निर्माण झालेला आहे. ही मोठी कामगिरी संत रामपालजी महाराजांनी केली आणि पुढच्या भविष्यासाठी जे काही जनश्रद्धाळू आहेत त्यांच्यासाठी हा एक उगमस्थळ या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि जे काही भाविक आहेत जे परमेश्वरा प्राप्तीसाठी भटकत आहेत, अन्य ठिकाणी जात आहेत, त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं केंद्रबिंदू या ठिकाणी आज होणार आहे अशी खात्री माझ्या चॅनलच्या माध्यमातून, SNUच्या चॅनलच्या माध्यमातून मी देत आहे. धन्यवाद.